नाही काय? नाही का? नाही तर नाही, नाही का काय विचारतोयस?
So hey guys, welcome back to my new vlog. तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉगमध्ये. आणि आता आपण आंघोळ वगैरे करून रेडी झालोय. आता टॉमला वर नेतोय फिरवायला, कारण की सकाळपासून तो बिचारा ओरडतोय. सो आता त्याने खाल्लं आणि पिल्लं ना, आता त्याला वर राऊंड मारून आणतो. मग आपण तयार होऊ, आवरू जरा. केस कापायला पण जायचे, 2-4 दिवस झाले केस कापायला जायचे, टाईमच नाही भेटत. सो आज आपण केस वगैरे पण कापू, दाढी वगैरे पण करू, खूपच वाढलोय. सो चलो गाईज, आता मी आलोय आमच्या टॉमला घेऊन टेरेसवरती फिरायला. आणि हा बघा टॉम आमचा काय करतोय, घरातलं सोडून इथं आलाय वर, काय कराल. मस्त क्लायमेट, नेचर बघा, टेरेसवर ना आमचा अख्खा म्हाड दिसतोय. सो टॉमलाच घेऊन आलोय राऊंड मारायला वरती फिरायला, कारण की सकाळपासून ओरडत होता म्याव म्याव म्याव. सो म्हटलं जाऊ दे, फ्रेश वगैरे आंघोळ वगैरे केली मी आणि त्याला वर घेऊन आलो राऊंड मारायला. आता जातो खाली, रात्री खायला देतो म्हणजे तो झोपल. हा बघा आकाशच्या घराच्या इथं जाऊन बसलाय. आपलं घर इकडं आहे तरी पण हा इकडं बसलाय. चल ये, चल लवकर चल, मी जातो, मी तुला ठेवून जातो. हा बाय. भेटलेत ना मला. हे बघा मी टॉमला घेऊन खाली गेलो म्हणून दरवाजा उघडला, आता ही वर आली पळत पळत. आता काय करा रे, माझा अर्धा दिवस तर ह्या दोघांच्या मागं फिरून फिरूनच जातो. ह्या बघा आता ह्याला घेऊन आलो, आता हा वर आला. काय रे देवा, चल रे, चल लवकर चल इकडं. आता ही बघा ही इकडं चालली. अरे इकडं चल, चल घरात चला, दोघांनी पण आता घरात चला, चल लवकर वर घरी बाबू, घरी फिरलाच ना आता, चल घरी चल, खाऊ द्यायचं तुम्हाला खायला, चला चला चला. तो आता मामीच्या गाडीचा पेट्रोल बोलतोय. मामीचा आता गाडी पंक्चर झाली, जी टायर आता आणायला चाललोय मी. जरा फ्रेश वगैरे झालो, आता पोरांना खायला प्यायला घातलं आणि आता चाललोय. मामीचा फोन आलेला, तिच्या गाडीचा टायर काहीतरी पंक्चर झाला का फुटलाय. सो तिने आता बोलवलंय, जातो टायर घेऊन देतो तिला, नंतर मग जेवायला वगैरे जातो आणि नंतर मग केस पण अजून कापायला जायचे. आजचा दिवस जाम बिझी आहे.
सो आता टायर वगैरे घेऊन आलो मी. आता हा मागचा टायर काहीतरी पंक्चर आहे का फुटलाय. सो आता टायर चेंज करतायत, टायर चेंज करून मग मी जातो.
सो आता आलोय मी घरी आणि आता बघू केस कापायला जायचे. आता कापायला जातो, नाहीतर मग संध्याकाळी जातो, बघू.
काय जाऊ थांब, जाऊ थांब, आता चहा पियालोय, थांब की जाऊ. नाही बघितलं आणि मला बसलेला तर लगेच हिची सुरुवात. बघा कसं ओरडते बघा. ऐ जाऊ थांब जरा, थांब की देवबत्ती पण करायची आहे, जरा थांब. हो. स्वतः शुभम आलाय घ्यायला मला बिल्डिंग खाली. सो आता शुभम सोबत जातो, जरा राऊंड मारतो, केस पण कापायला जायचंय. हा बघा. सो चला.
सो फायनली मुहूर्त भेटला मला केस कापायला. मला सो आत्ता मी आलो केस कापायला सेजतच्या इथं.
सो गाईज आत्ता केस वगैरे कापली मी त्याच्याच इथं आणि आता चाललोय. सो चालतच चाललोय मी, चालत म्हणजे त्याच्या दुकानापासून मी घरापर्यंत चालत चाललोय, कारण की मित्र आलेला, त्यांनी सोडलं ना मला त्याच्या दुकानाजवळ. केस वगैरे कापून मग म्हटलं जाऊ दे आपण चालत जाऊ, जरा फिरू, बघू जरा चालत कसं वाटतं काय, त्यामुळे चालत चाललोय मी आता. सो आत्ता आलोय घरी, बिल्डिंग खाली आहे म्हणजे. आता वर जातो, जरा आंघोळ वगैरे करतो आणि नंतर मग आपण जाऊ जेवायला. सो काहीच आत्ता आंघोळ वगैरे आपली झालेली आहे, फ्रेश वगैरे झालो, कारण की केस कापून आलेलो, केस दाढी केली, सो त्यासाठी आंघोळ वगैरे झालेली आहे. आणि आता टॉम अँड जेरीला खायला दिले, ते खातायत. आणि आपलं पण अजून पार्सल आलं नाही, तो पार्सल यायची आपण वाट बघू आणि जेवू वगैरे आपण, आणि नंतर मग एडिटिंगला बसू. एडिटिंग करू, नाही तर मग बाहेर गेलो तर बाहेर जाऊ. सो बघू कसं काय ते. बघा मी दुधाची पिशवी सोडतोय दूध गरम करण्यासाठी, आणि हे बघा हिला वाटलं मी काहीतरी खायला देतोय, त्यामुळे इथे येऊन बसले कशी बघा. बाबू खायला नाही काय, मी इकडे दूध गरम करतोय. बघा आम्ही टॉमला दूध दिलं पियायला, हे बघा बसूनच पितोय, म्हणजे उठायची पण जरा पण कष्ट नाहीत. काय बोलायला या, एवढा आळशी आहे ना आमचा टॉम बघा, तिथंच बसून पितोय, पण जरा उठीन किंवा जरा बसून पिन ते काय नाही, अजिबात नाही ते त्यातलं काय काय बोलायचा.
ही पोर बघा कसं पिते उभं राहून. ही हा टॉम आमचा अजिबात नाही. आणि हिला मी आधी दिला दूध पियायला, तर हिने पियाली नाही, ही लगेच असं तोंड फिरवलं. टॉमला दिला, टॉमने पिल्याच्या नंतर आता ही पिते बघा. हिला पण एवढी मस्ती ना, देऊ का रट्टे एक मागून.
सो बाबूने आता आणले पार्सल बाहेरून, चिकन आणले त्यांनी त्यांच्यासाठी. सो माझ्यासाठी वेगळं व्हेज बाहेर आहे, कारण की मी चिकन मटन नाही खात ना.
तो गाईज आता जेवण वगैरे झालंय,
आणि आता जरा राऊंड मारायला जातोय. आज नाही गेलो बाहेर कुठं, एडिटिंग वगैरे केली आणि आता थोडा बोललो बिल्डिंग खाली राऊंड मारतो. सो आता चाललोय राऊंड मारायला बिल्डिंग खाली आणि मग येऊ घरी झोपायला. सो चलो गाईज, आता थंडी एवढी आहे आज, माहित नाही एवढी कुठून आली थंडी. सो थंडी एवढी आहे, सो कुठं बाहेर जायची इच्छा पण नाही की बाबा चला कुठंतरी राऊंड मारायला जाऊ बाईकवर वगैरे, कारण की थंडीच एवढी आहे. भाई मी खालीच राऊंड मारतोय बिल्डिंगच्या खाली, तर मला एवढी थंडी वाजते, लय घाण थंडी आहे.
सो गाईज, आता आलोय मी घरी आणि आता वेळ आली आहे तुमच्या सर्वांची रजा घ्यायची. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.
तर वाजलेत रात्रीचे 12:30 आणि आमच्या ह्या महाशयांना खाली जायचंय राऊंड मारायला. आता तुम्हीच सांगा काय करायचं बाबू? नाही जायचं आता, वाजले बघ किती बाबू, आता नाही नेऊ शकत तुला खाली. हे बघा, आणि आमच्या टॉम शेटची मशीन चालू झाली. काय काय ये वर ये, ये ये माझा गोंड्या. उद्या सकाळी जाऊ आपण फिरायला बाबू, हा सकाळी जाऊ. मला कधी कधी वाटतंय ना या टॉमला ना माझी सवय लागली नुसता बाहेर फिरायची, है ना? मला पण तेच वाटतंय. हा बघा मी बोलतोय तर ऐकतोय बघा कसं काय. सो मला पण फिरायला आवडतो आणि त्याला पण. पण तो गाडीवर नाही बसत, नाही तर मी रोज त्याला माझ्यासोबत घेऊन गेलो असतो गाडीवर राऊंड मारायला. त्याला फक्त चालायला आवडतो आणि मला चालायला नाही आवडत. सो मी गाडीवर फिरतो. तो जर गाडीवर फिरत असता तर मी नक्की नेली असती त्याला गाडीवरती राऊंड मारायला. पण तो गाडीवर नाही बसत. आधी बसायचा, दादा वहिनी होते तेव्हा पुण्यात, त्याला फिरून आणायचे गाडीवर बसून, पण आता नाही बसत तो गाडीवर, काय माहिती का. मी त्या दिवशी ट्राय करत होतो त्याला गाडीवर न्यायला, असं एक 14 तळ्यावरनं वगैरे फिरून आणली असती, पण तो गाडीवर नाही बसत. है ना, है ना टॉम? टॉम शेट आमचा गाडीवर नाही बसत. गाईज हा बघा ना किती मासूम चेहरा करून बसलाय बिचारा. असं वाटतं की खरंच त्याला जाऊ घेऊन राऊंड मारायला. पण गाईज वाजलेच आत्ता 12:30, 12:45. ह्याला काय मी खाली घेऊन जाऊ मला सांगा. आधीच एवढी थंडी पडली बाहेर आणि त्यात ह्याला घेऊन जायचं म्हटल्यावर बघा ना किती मासूम चेहरा करून बसलाय. काय काय रे, हो वो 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 नाही येऊ शकत बाबू तुला आता खाली मी.
आणि गाईज ह्या सगळ्या गोष्टींवरती आपण 12:30 वाजता बोलतोय, म्हणजे क्या ही बताए. 12:30 12:45 वाजलाय आणि मी आणि टॉम दोघंच एकमेकांशी बोलतोय आणि आम्ही दोघं बोलतोय म्हणून ही बघा, ही त्यात बघायला आले कोण काय बोलतोय. गाईज, हे बघा, याला फिरायला नाही नेली म्हणून वरडतोय कसा. ऐकलं? आला इकडं परत. हा बघा आला. काय नाही जाऊ शकत बाबू आता, नाही तू झोप जा. नाही काय नाही का? नाही तर नाही, नाही का काय विचारतोयस? नाही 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 बाबू नाही, जा झोप जा, चल झोप तू, झोप चल. नाही का मला विचारतोय नाही का? कानपडू काय रे, मला काय विचारतोयस नाही का? बाबू माझा नाही का मला विचारतोय नाही का? हा नाही का?